अ, काँग्रेसचा प्रवक्ता म्हणून आज जो मेळावा झाला इथं माजी मंत्री मधुकररावजी चव्हाण साहेब यांचा आमच्या कोंड जिल्हा परिषद गटामध्ये आज संवाद मेळावा झाला. या मेळाव्याच्या माध्यमातून येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही या तुळजापूर मतदारसंघामध्ये काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी जी काय पण केलेला आहे त्याचा पुनरुच्चार करणारी आजची ही सभा होती. या कोंड जिल्हा परिषद गटामधल्या कोंड, सुंबा, येवती, नितळी, हिंगळजवाडी, कोळेवाडी, रामवाडी, वानेवाडी, डकवाडी, रामवाडी, कोळेवाडी, टाकळी या सगळ्या गावातले असंख्य काँग्रेस कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीचे आमच्या मित्र पक्षाचे काही सहकारी आज आले होते. ज्या काँग्रेस पक्षानं या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, संविधान दिलं, लोकशाही दिली, तो काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता घालवण्यासाठी समर्थ आहे. आणि या तुळजापूर मतदारसंघामध्ये निष्ठा बदलणारे, पक्ष बदलणारे आणि एक दमदाटीचं, हुकुमशाहीचं आणि विकासाला कुठलंही बांधील नसलेलं असं जे नेतृत्व आहे भारतीय जनता पक्षाचं राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, त्यांना लोकशाहीच्या माध्यमातून या मतदारसंघातली जनता उत्तर देणार आहे. आमचा या भागातला सोयाबीनचा शेतकरी आहे, सोयाबीनच्या भावाचा प्रश्न आहे. या भागामध्ये स्पर्धा परीक्षांची भरती निघत नसल्यामुळे शिक्षक भरती असेल, पोलीस भरती असेल, स्पर्धा परीक्षेच्या जागा असतील, युवक इथला चिडलेला आहे, महागाईनं प्रचंड वैतागलेल्या महिला आहेत. हा सगळा वर्ग तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब ज्यांचं सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन मिळत आलं, नेतृत्व मिळत आलं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी संधी मिळवून दिली, पालकमंत्री म्हणून त्यांनी केलेलं या भागामधलं काम, त्यांचा जनसंपर्क, या सगळ्याच्या बळावर भारतीय जनता पक्षाचा पराभव करणारा हा मेळावा असेल असा आम्हाला विश्वास आहे. या भागामधल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आज मनमोकळेपणाने चव्हाण साहेबांशी संवाद साधला. असंख्य कार्यकर्ते आले होते, शेतकरी आले होते, भरभरून बोलले. भारतीय जनता पक्षाचं स्थानिकचं नेतृत्व असो की राज्यातली सत्ता असो, याच्याबद्दलची नाराजी या मेळाव्याच्या माध्यमातून आज लोकांनी मांडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये तुळजापूर विधानसभेवर माननीय मधुकररावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या उपस्थित जनतेनं आम्हाला आज दिला.
पडल्याशिवाय राहणार नाही. तुळजापूर मतदारसंघामध्ये, धाराशिव आपल्या बहात्तर गावामध्ये मधुकरराव चव्हाण साहेबांसारखा खंबीर पहलवान, या पाटील घराण्याला, पद्मसिंह पाटील आणि राधा पाटील घराण्यांना पन्नास वर्ष ज्याने दंड थोपटलेले आहेत, हाच बहात्तर माणूस आज तुमच्या आमच्या पुढे यांचा.